नमस्कार. शिवाजी विद्यापीठ अंतर्गत एम ए मास कम्युनिकेशन विभाग आयोजित स्टुडंट कट्ट्यामध्ये मी गौतमी उमेश शिकलगार आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करते. आज आपला स्टुडंट कट्ट्यावरती आपण आमंत्रित केलं आहे यावर्षीच्या राष्ट्रीय आदर्श पुरस्काराचे मानकरी कोल्हापूर येथील स म लोहिया महाविद्यालयाचे कला शिक्षक, नृत्य दिग्दर्शक सागर बगाडे यांना.
नमस्कार.
नमस्कार सर.
नमस्कार.
शिवाजी विद्यापीठातील एम ए मास कम्युनिकेशनच्या विद्यार्थ्यांनी चालू केलेल्या स्टुडंट कट्टा या उपक्रमामध्ये आपलं मी स्वागत करते. सर, सर्वप्रथम तुम्हाला या पुरस्कार मिळाला त्यासाठी खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.
शून्यापासून सुरुवात करत शिक्षक, कला शिक्षक, नृत्य दिग्दर्शक ते राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कारापर्यंतचा प्रवास तुमचा खरंच थक्क करून टाकणारा होता. तर मला जाणून घ्यायला हे खूप आवडेल की बाल बालकाश्रमातील संघर्ष ते राष्ट्रीय आदर्श शिक्षकाचे पुरस्काराचे मानकरी हा प्रवास कसा होता?
आता ते सिंहावलोकन करताना असं वाटतंय की आपण खरंच असं काही घडत आलो का किंवा झालं का, पण मला असं आठवतंय की मी कुठलं एम ठेवून केलेलं नव्हतं कुठलीच गोष्ट, कारण माझ्यासाठी जगणं फक्त महत्त्वाचं होतं त्यावेळेला. अतिशय लहान वयामध्ये बालकाश्रमामध्ये असल्यामुळं किंवा आमच्या नवरंगेच्या बालकाश्रमातून बाहेर पडल्यानंतर पण एका फॅमिलीनं मला अडॉप्ट केलेलं होतं आणि त्या बगाडे फॅमिलींची पण त्यांची पण मला साथ जास्त दिवस लागली नाही, कारण माझे आई वडील दोघंही लवकरच एक्सपायर झाले. आईंना दहावीच्या आसपास असताना सगळी जबाबदारी पुन्हा, किंवा आपण असं म्हणू शकतो मी पुन्हा एकदा अनाथ झालो. आणि मग त्यावेळेला लक्षात आलं की आपल्याला एकतर वाया जाण्याचे पूर्ण चान्सेस होते, कारण सांगलीसारख्या शहरात मी ज्या भागात राहत होतो तो भाग जवळजवळ स्लम एरियाला जोडून होता, सो ते व्हायचे चान्सेस होते. पण मला त्यावेळेला असं कुठेतरी वाटलं की नाही, आपण शिकलं पाहिजे आणि काहीतरी आपल्या पायावर उभं राहायला पाहिजे. आणि म्हणून मग मी पेंटिंग कॉलेजला वगैरे प्रवेश घेतला. माझ्या एका कला शिक्षकांनी मला त्याच्याबद्दल प्रेरणा दिलेली होती. मुळात शाळेमध्ये मी अतिशय ढ विद्यार्थी होतो, म्हणजे मला कुठल्याच विषयामध्ये गती नव्हती. अगदी काठावर पास होणे किंवा दोन ते तीन विषयात नापास होणे हे माझ्या म्हणजे माझ्यासाठी किरकोळ होतं. हां, हे आहे का मागच्या वर्षीचं आहे तीच रिपीट झालं आहे असं वाटायचं. स्टेजच्या आसपास कधी गेलेलो नव्हतो, खेळामध्ये नव्हतो कुठल्याही. फक्त एक चित्रकलेची आवड होती. आणि माझ्या वया आपण सगळे वही फडू फुडून भरत येतो, माझ्या वया पाठीमागून भरलेल्या असायच्या, चित्र काढलेली असायची. आणि त्याबद्दल मी मार खायचो, सगळ्या शिक्षकांचा ओरडा खायचो.
पण पहिल्यांदा माळी सर नावाचे मला एक शिक्षक आले आणि त्यांनी सांगितले, यार तुझ्या रेषांमध्ये किती जोर आहे, तुझ्या रेषा किती सुंदर आहेत, आयुष्यात आपल्याकडे काहीतरी आहे चांगलं, हे त्यांनी मला सांगितलं. तिथून तो कॉन्फिडन्स आला. पेंटिंग कॉलेज पूर्ण केलं, त्याच्यानंतर पेंटिंगचा डिप्लोमा केला आणि पुन्हा ए टी डीचा डिप्लोमा केला, ए एम केलं आणि शिक्षक म्हणून सर्व्हिस केली. शिक्षक म्हणून ज्यावेळेला लागलो त्यावेळेला असं काही डोक्यामध्ये ठेवलेलं नव्हतं, फक्त एवढं डोक्यात होतं की रुटीनचा शिक्षक नाही व्हायचं आणि अजिबात कधी पाटी टाकायची नाही. आणि त्याप्रमाणे तो मात्र डोक्यामध्ये एक ठाम विचार होता. New model English school Vivekananda शिक्षण संस्थेत तिथं माझा पहिला जॉब. प्राचार्य अभयकुमार साळुंके, शुभांगी गावडे मॅडम यांनी मला खूप साथ दिली किंवा मी घडलो तिथं सगळ्या स्टाफमुळं, तिथल्या मुलांच्यामुळं. तिथून मला उपक्रमांची एक ओढ लागली आणि उपक्रमशील शिक्षक म्हणून मी आपोआप नावारूपाला आले. अर्थात हा शब्द मी आता म्हणू शकतो, त्यावेळेला मला काही नाही, फक्त काहीतरी वेगळं करायचं एवढंच असायचं डोक्यात. दोन हजार एकला मी न्यू एज्युकेशन सोसायटीला जाईल चाललो, न्यू हायस्कूलला. तिथं पुन्हा वेगवेगळ्या प्रकारची, कारण एक तर संपन्न सुबत्ता असलेल्या शाळेतून मी एकदमच ज्यांचे आईवडील मोलकरणीची कामं वगैरे करतात किंवा कामगार आहेत अशा शाळेत आलेलो होतो. सो पुन्हा दोन आव्हानं वेगळी होती, पण त्या आव्हानाने मला चांगलं शिकवलं. ते मग तिथून दोन हजार सातला एस एमला बदली झाली, एस एम लोहियाला. तोपर्यंत असं झालं होतं की मला एक लक्षात आलं होतं की शिक्षकाची खरी ताकद त्याचे विद्यार्थी आहेत आणि तो त्यांच्या भावनिक जेवढ्या जवळ असेल तेवढी कुठलीही अशक्य गोष्ट ती मुलं करू शकतात. राष्ट्रपती पुरस्कार काही डोक्यात ठेवलेलं नव्हतं, किंबहुना मी कुठल्याच पुरस्काराला कधी अर्ज केला नव्हता. की हे कसं होतं की मला ते आपली फाईल देणं किंवा रंगवून देणं, आणि तशा मी फाईली रंगवलेल्या बघ बऱ्याच जणांच्या बघितलेल्या, खोट्या फाईलीही बघितलेल्या होत्या, त्यामुळे मला त्या गोष्टीची चीड होती. सो मी कुठलाच पुरस्कार कधी फाईल देऊन घेतला नाही किंवा बायोडाटासुद्धा मी कधी पाठवला नाही की तुम्हाला माझं काम माहीत असेल किंवा तुम्ही ऑब्झर्व करा आणि द्या. पण राष्ट्रपती पुरस्काराला काय होतं की सगळं ऑनलाईन झालेलं आहे आता, आणि त्याच्यामुळं अत्यंत पारदर्शी आहे, याच्याबद्दल मला माझ्या विद्यार्थ्यांनी हे केली. माझा एक लाडका विद्यार्थी निशांत गोंधळी, त्यानं परस्पर माझं लॉग इन केलेलं होतं आणि लॉग इन केल्यावर सांगितलं की मास्तर आता करायला लागते हे. मुलं मला बगाडे सर, सागर सर म्हणण्यापेक्षा मास्तर म्हणतात आणि मला ते आवडतं.
नमस्कार सर, माझं नाव प्रेरणा पाटील. माझा प्रश्न असा आहे की बालकाश्रमातील मामाचा गाव ही संकल्पना कशी सुचली, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
अच्छा, बालकाश्रमामध्ये असताना ज्या काही पुसटशा आठवणी आहेत की असं एखाद्या दिवशी आहे ना, आम्ही इतर वेळेला असे असेच कसेही असायचो, पण एखाद्या दिवशी आहे ना आम्हाला छानपैकी आंघोळ घालून पावडर लावून त्या असे टिकल्या वगैरे लावून असं सजवून बसवायचे. बरीचशी न बघितलेली खेळणी समोर असायची आणि मग कोणतरी अगदी छानपैकी छान सेंटचे वासाचे कपडे घातलेले, पंडितगडीचे कपडे, इस्त्रीचे कपडे घातलेले लोक यायचे. त्यातलं कोणीतरी आम्हाला उचलून घ्यायचं. हे वर्षातून एक दोनदा कधीतरी व्हायचं आणि तो क्षण आम्हाला सहा सहा महिने पुरायचा. एवढा छान घडलेला तो एक अगदी एक दोन मिनिटाचा असेल. मी ज्यावेळेला कोल्हापूरला आलो त्यावेळेला ज्या नवरंगे बालकाश्रमामधून मी आलेलो आहे त्याच नवरंगे बालकाश्रमातले डॉक्टर सुनील कुमार लवटे आणि आमच्या दोघांचे रोल नंबर एक आहेत. तर नकळत आमचं मानसपित्याचं आणि मानसपुत्राचं नातं जोडलं गेलेलं होतं आणि सुनील कुमार लवटेंनी तो उपक्रम सुरू केलेला होता मामाचा गावामध्ये. जवळ सत वीस वर्ष तो उपक्रम होता. त्यातले सात वर्ष दादा स्वतःच जात होते आणि आठव्या वर्षी मला त्यांनी सहज म्हणलं की तू मोकळा आहेस का दिवाळीत? म्हणलं आहे, काही प्रॉब्लेम नाही, सुट्टीच आहे. बरं ठीक आहे, भाऊबीजेला मी तुला एका ठिकाणी घेऊन जाणार आहे. आणि तिथं गेलो आम्ही. तर ती कल्पना अशी आहे की याच्या विवादित मुलं मुली, आमच्या नवरंगे बालकाश्रमच्या मुली आणि गोपाळपुरातले दोन वृद्धाश्रमातले आजी आजोबा, म्हणजे ते आजी आजोबा ही नातवंड आणि ऑर्गनाईज करणारे आम्ही मामा, अशा टाईपची कन्सेप्ट होती ती. तर तीन दिवस ती मुलं तिथं त्या शेतावरच राहायची, त्यांना सगळं जेवण खाणं असायचं, आम्ही वेगवेगळ्या कला शिकवायचो आणि शेवटच्या दिवशी त्यांचं एक्झिबिशन करायचो आम्ही. मातीकाम असायचं, ग्रीटिंग्ज असायचे, हे सगळे असायचे आणि भरभरून व्हायचं त्याच्यामध्ये सगळं खूप सारं. तिथली आणखीन एक मला कन्सेप्ट आवडली की तिथं कधी कुठल्या पुढाऱ्याला नेत्याला बोलवलं जायचं नाही आणि बक्षीस समारंभ सुद्धा आहे ना की तो एकमेकांच्या हस्ते करायचे, म्हणजे एच I बाधित मुलांच्या हस्ते अनाथ मुलींना, अनाथ मुलांच्या हस्ते आजी आजोबांना वगैरे असं. आणि पहिल्या वर्षी गेल्यानंतर मला ती कन्सेप्ट आवडली आणि मग दादांना मी आल्यावर म्हटलं, दादा आपण पुढच्या वर्षी यांच्यासाठी आणि काहीतरी करूया. नाही म्हटले, मी तुला त्यासाठी नेलेलं आहे, म्हणले इथनं पुढं मी येणार नाही, तू सांभाळायचं आहेस. तिथून पुढं चौदा वर्ष मी अतिशय म्हणजे समाधानानं तो उपक्रम राबवला. माझे सगळे विद्यार्थी जे क्रिएटिव्ह आर्टिस्ट आहेत, ज्यांच्या चांगल्या ओळखी आहेत आणि ज्यांनी काही समाजातून आर्थिक मदत आणू शकतात, असे सगळे विद्यार्थी तिथं येऊन गेले होते आणि खूप छान उपक्रम झाले ते. नंतर नंतर तर आम्ही त्यांना आधी लिस्ट पाठवायचो मुला मुलींना सगळ्यांना की तुम्हाला काय हवंय, आणि एकंदरीत सगळंच चांगलं झालेलं होतं. याच्याही बाब मुलांच्या बाबतीत आम्हाला असं व्हायचं, थोडासा अनुभव त्याचा, की यावर्षी एखादा मुलगा एकदम असा लळ लळा लावायचा, मग छोटा असायचा मोठा असायचा, तो शाईन व्हायचा त्या शिबिरात. आणि पुढच्या वर्षी आम्ही गेल्यावर तो असेल का नाही याची आम्हाला धास्ती वाटायची. आणि याचा इफेक्ट नवीन पिढीवर किती होता, माझा मुलगा मला वाटतं काय त्यावेळेला सतरा सतरा वगैरे वर्षाचा होता आणि तो माझ्याबरोबर होता त्या दिवशी आलेला. तर एक रामा नावाचा विद्यार्थी होता पालवीतला, आणि त्यांना सगळ्यात मातीकामामध्ये तो हरवणारी निघाला, चित्रकलेत हरवणारी, डान्समध्ये होता, ड्रामामध्ये होता, सगळ्यातच होता तो. आणि मग आता याला काहीतरी स्पेशल गिफ्ट देऊया असं वाटत होतं. आणि आमच्याकडे त्यावेळेला गिफ्ट तसं काही स्पेशल नव्हतं. तर माझ्या मुलाला नुकताच गिफ्ट आलेला माझ्या एका मित्राकडून कॅमेरा होता गळ्यात त्याच्या, आणि माझ्या मुलानं तो कॅमेरा परदेशी काढून त्याच्या गळ्यात घातला. आणि त्यानंतर रामानं खूप छान फोटोग्राफी केली त्याच्यावर, त्याच्या फोटोग्राफीचं एक्झिबिशन झालं. तर हे समाधान वेगळं आहे. तर मामाच्या गावानं हे समाधान आम्हाला सगळ्यांना भरभरून दिलं, जेवढे लोक आले तिथं. वेशभूषाकार महेश बगाडे होते, ते इथून त्या सगळ्या मुलांच्या डान्ससाठी नाटकासाठी लागणारे कपडे आदल्या दिवशी, शेवटच्या आदल्या दिवशी, समारोपाच्या आदल्या दिवशी बॅगा भरभरून एकटेच रेल्वेने यायचे आणि विनामूल्य सगळं. हे खूप छान सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. आणि मामाचा गाव मला वाटते की ही संकल्पना खूप छान आहे, एक वसुधैव कुटुंब. माझा आपण सिंगल सिंगल फॅमिलीत झालेलो आहोत आणि ज्यांना फॅमिलीज नाही आहेत ते जर एकत्र येत असतील तर आपण किती छान एकत्र यायला पाहिजे.
नमस्कार सर, माझे नाव सानिका संजय भोरे. पारंपरिक शिक्षणाबरोबरच त्याला कलात्मकतेची जोड, ह्यामागचं गमक काय किंवा कलात्मकता जोपासताना शिक्षणाकडे दुर्लक्ष होणार नाही याबाबत कशी काळजी घेता?
इथं माझं मत थोडंसं वेगळं आहे, काहींना पटेल किंवा नाही पटेल, पण अकॅडमिकली तुम्ही पॉवरफुल आहात, अकॅडमिकली तुम्ही ह्या गोष्टी करता आहात. आणि कसं होतं की साधारणपणे मलाही अनुभव आहे, तुम्हालाही सगळ्यांना ही कल्पना आहे किंवा तुमच्या लक्षात पण आलं असेल की साधारणपणे आठवीपर्यंत आहे ना मुलं मुलगी कोणी असेल चित्र वगैरे छान काढत असेल तर त्याला प्रोत्साहन असतं. आणि त्याचं जसं नववीत येतो तसं पालकांच्याकडून सुरुवात होती की आता दहावी आहे, आता ती बंद कर चित्र काढणं. मग त्याला जो आनंद असतो तो तुम्ही थांबवता आणि त्याला जे नको असतं ते त्याच्यावर लागता. बरं, तुम्हाला पर्सेंटेज पाहिजे असतात. तर आतापर्यंत ठीक होतं, पण आता नाही आहे. आता तुमची नवीन जी राष्ट्रीय शिक्षा प्रणाली आलेली आहे ना, त्यात तुम्ही बघा तुमच्या बेसिक्सवर असा भर दिलेला आहे की तुम्ही जर मल्टीटास्क करत असाल तरच तुम्ही टिकू शकता जगामध्ये किंवा त्या शिक्षण व्यवस्थेमध्ये. मार्किंग ओबिडियंट जी शिक्षण पद्धती आहे तिच्यापेक्षा सृजनात्मक शिक्षण पद्धती ही कधीही चांगली, कारण त्यातून विद्यार्थीला स्वतःला स्वतः सापडतो तो.
म्हणजे योदा माझंच उदाहरण आहे की मी कशातच नव्हतो, म्हणजे अकॅडमिकली मी टोटली फेल होतो. दहावीला मी अडतीस टक्क्यानं पास आहे आणि मी आज राष्ट्रीय पुरस्कार घेतला आहे. म्हणजे अडतीस टक्क्याचा मुलगा राष्ट्रीय पुरस्कार घेऊ शकेल असं शक्य पण नाही आहे, पण माझ्यातल्या कलेनं मला आता मिळवून दिला. तो याच्यापुढं मात्र नक्की आहे की तुम्ही मल्टी लेवल जर स्किल तुमच्यात असतील तरच तुम्ही जगाच्या बाजारात टिकू शकाल. सायन्स हा बेस पाहिजे आहे हे मी फार अगदी जबाबदारीनं सांगतोय की किमान बारावी पर अकरावी बारावी तुम्ही सायन्समध्ये करायलाच पाहिजे. का करायला पाहिजे आहे तर पुढचे जे ॲडव्हान्स कोर्स आहेत जे आपल्याला माहीतच नाही आहेत, म्हणजे आपल्याकडे सायन्स नंतर काय आहे की फक्त medical, engineering, I T section, computer ठराविक माहीत आहे आपल्याला. जवळजवळ साडेतीनशे असे कोर्सेस आहेत की ज्याच्यामध्ये तुम्ही स्किल डेव्हलपमेंटमध्ये जाऊ शकता आणि तेही सायन्स बेस्ड आहेत. म्हणजे मला एक मीच परवा एक इटलीचा कोर्स केला आहे की art through the way of science. म्हणजे तो कोर्स निवडताना मलाही माहीत नव्हतं हे नेमकं काय आहे. तर ती कलात्मकता जी आहे ना तिचा बेस विज्ञान आहे आणि ती विज्ञानावर आधारित आहे. मग ती तुमच्या मेंदूला ताजेतवानं जर एखादी कला करत असेल तर पुन्हा तो तुमचा संप्रेरकांचा आहे, म्हणजे पुन्हा ते विज्ञानाकडे गेलं. तुमची संप्रेरक उत्तेजित होणं किंवा त्यांना चांगलं हे मिळणं आणि त्याच्यामुळे ती कला चांगली होणं किंवा त्याला आनंद होणं. तर त्याच्यातला माझा जो थिसिस आहे आत्ताचा मी त्यांचा कंप्लीट करायला लागलो आहे, तर माझा बेसच तो आहे की इंडियन आर्ट जे आहे हे इंडियन आर्ट कुठल्या पद्धतीनं सायन्सवर बेस आहे. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला सांगतो, सगळ्यांना कुतुब मिनार माहीत आहे. भूकंप आले, वादळं आली, कुतुब मिनार हललेला नाही आहे. एक तर सरळ सोड आहे ती, कधीही पडायला पाहिजे. तर त्याचा अभ्यास केला मी की का हललेला नाही आहे, तर त्याचं बांधकामच आहे ना ग्रॅव्हिटी डिवायडेशननं केलेलं आहे. म्हणजे खालचा जो त्याचा बेस आहे मजल्यांचा तो त्रिकोण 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 एकमेकाला जोडलेले आहेत सगळे, म्हणजे ग्रॅव्हिटी डिवाइड झाली, छोट्या पीसमध्ये आली. वरचा मजला त्याच्यावरचा राऊंडमध्ये आहे, म्हणजे ग्रॅव्हिटी झिरो झाली. त्याच्यावर पुन्हा ट्रायंगुलर आहे, त्याच्यावर पुन्हा गोल आहे. मग हे सायन्स इंडियामध्ये त्यावेळेला माहीत होतं, कुतुब मिनारच्या वेळेला. सारनाथचा स्तंभ अजूनही गंजलेला नाहीये, त्याला गंजच चढत नाहीये. तर ही ह्या ज्या गोष्टी आहेत त्या ह्या कलात्मक आहेतच, पण सायन्सच्या थ्रू आहेत. सर असे काही कोर्सेस आहेत, जवळजवळ मला वाटते ऐंशी कोर्सेस असे आहेत त्या बारावी सायन्स नंतर इंडियामधले आहेत, अब्रॉडचे आहेत, की त्याला कमीत कमी बारावी तुम्ही सायन्स पन्नास टक्के मार्कांना उत्तीर्ण असाल तरी बास असतं. आणि त्यांच्या एंट्रन्स एक्झाम द्यायच्या, प्रोडक्ट डिझायनिंग वगैरे सारखे कोर्स आहेत. आणि मग तिथं तुम्ही सुटू शकता, तुम्हाला माहीत आहे की मला हे करता येते. फॅशन डिझायनिंगमधले काही असे कोर्स आहेत की तुम्ही फक्त आपण फॅशन डिझायनिंग करतो आणि मग कुठंतरी एखाद्या इव्हेंट कंपनीत किंवा ह्याच्यामध्ये लागतो. फॅशन डिझायनिंगचं असं आहे की तुम्ही जर कल्चरल हेरिटेज जपणारे कॉस्ट्युम करू शकत असाल आणि तुम्हाला ती आवड असेल तर त्याचे कोर्सेस खास आहेत, जे रोममध्ये त्याचं बेस आहे. आणि तुम्ही जगभरातल्या सगळ्या कल्चरल हेरिटेजचे जे कॉस्ट्युम्स आहेत परंपरांचे, त्याचा अभ्यास करायचा आणि त्याच्या बेसड तुम्हाला खूप मोठ्या संधी आहेत पुढं. आणि आपल्याकडे कसं होतंय की फॅशन डिझायनिंग झाल्यावर काय एकतर शॉप टाकायचं, अदरवाईज एखाद्या फॅशन शोला कॉस्ट्युम करायचे किंवा एखाद्या फिल्मला, इथंपर्यंत लिमिट आहे. तर तिथं स्काय नो लिमिट आहे त्या कोर्सला. तर मला वाटतं की नवीन पिढीला असं करायला पाहिजे. मला वाटतं तुझं मी उत्तर बरोबर दिलेलं आहे की आता म्हणजे फक्त अकॅडमिकल महत्त्वाचं आहे का नाही आहे, तर अकॅडमिकल महत्त्वाचं आहे, पण आता त्याचं महत्त्व थोडंसं कमी होऊन तुमच्यातल्या स्किलला किंवा तुमच्यातल्या आर्टला, कलागुणांना, कुठलंही असेल, तुमचं संवाद कौशल्य असू शकतं, तुमचं एडिटिंग कौशल्य असू शकतं, कशालाही तुम्ही करता. आणि आता तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स यायला लागले. सो मला नाही वाटत की आर्टि आर्टिफिशियल इंटेलिजन्सला तुमची जी क्रिएटिव्ह माइंड आहे ते खूप पॉवरफुल आहे. त्याचीही भीती काही लोकांना आता आहे की आर्टिफिशियल इंटेलिजन्स यायला लागले त्यामुळे बऱ्याचशा कामं जाणार आहेत. तर त्याला आपण कमांड दिल्यावर ते काम करतं. कमांड द्यायचं काम आपलं आहे, म्हणजे बुद्धी आपल्याकडे आहे, त्याच्याकडे बुद्धी नाही आहे. तर आपल्या बुद्धीनं त्याला गुलाम बनवायचं आहे, आपण नाही गुलाम बनायचं त्याचं.
नमस्कार सर, मी उद्देश पाटील. आजवर तुमचा अनेक कला दिग्दर्शकांशी संपर्क आलेला आहे. त्यामध्ये प्रा कला दिग्दर्शकांशी संपर्क आलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने नितीन चंद्रकांत देसाई यांचा समावेश आहे. तर त्यांच्याबद्दल नेमकं काय सांगाल?
नितीन देसाईंची माझी पहिली ओळख झाली ती भारत एक खोजच्या वेळेला. त्यावेळेला नितीन देसाई आर्ट डायरेक्टर होते, पण मुख्य नव्हते, जयदेव सरांचे असिस्टंट होते ते. आणि मी ॲक्च्युली मी तिथं पहिल्यांदा हेल्पर होतो, कारण आम्ही आर्ट फील्डची मुलं होतो. मग कुठे खिळे मार, कुठे पोती भिजव, कुठं सिमेंट कालव वगैरे अशा कामात आम्ही होतो. त्याच्यानंतर ज्यावेळेला नितीन देसाईंनी पुन्हा तमस केली तेही पुन्हा जयदेव सरांचंच काम होतं, पण यावेळेला नितीन देसाई सेकंड असिस्टंट होते. नितीन देसाई मुळात आर्ट डायरेक्टर म्हणून इंडस्ट्रीमध्ये आले होते, उत्कृष्ट फोटोग्राफर होते आणि एकदम त्यांचा जो टर्न तसा गेला. मला वाटतं तमस नंतर नितीन देसाईंनी ते डोक्यात घेतलं की आपल्याला हा हे विजन आहे आणि आपण ह्याच्यात काम करायला पाहिजे. त्याच्यानंतर नितीन देसाईंनी हळूहळू आपल्याला सगळ्यांना तो पुढचा प्रवास माहीत आहे की ते कसे कसे होते. पण सुरुवातीच्या त्या दोन गोष्टीमध्ये मी त्यांच्यासोबत काम केलेलं होतं मी कॉलेज लाईफमध्ये असताना. आणि त्याच्यानंतर नितीन देसाई वेगळीकडे, मी वेगळीकडे, आम्ही बरीच वर्ष भेटलेलो नव्हतो. आणि पुन्हा कोल्हापूरमध्ये माननीय चंद्रकांतदादा पाटील यांनी ज्या वेळेला नऊ ऊर्जाचा कार्यक्रम केला नऊ दिवसाचा, तर त्यावेळेला जो सेट लावलेला होता तो सगळा नितीन देसाईंनी लावलेला. आणि मग आम्ही बऱ्याच वर्षांनी भेटलो आणि अचानक मग आमची त्या जुन्या आठवणी निघाल्या. तिथून पुढं नितीन देसाईंनी माझ्यासोबत गेली चार साडेचार वर्ष खूप गोष्टी डिस्कस केल्या. ते मला आठवण आली की बोलवून घ्यायचे मुंबईला. एक त्यांचा प्रोजेक्ट होता आत्ताच्या त्या एन डी स्टुडिओच्या ओपनिंगचा, आणि तिथे एक शो त्यांना करायचा होता बॉलिवूड हंड्रेड इयर्स म्हणून. तर त्याची कोरिओग्राफी मी करावी असं त्यांचं मत होतं. आणि मग त्यांनी मला सांगितलं की सागर, अशी अशी कन्सेप्ट आहे, साधारणपणे तीनशे साडेतीनशे आर्टिस्ट असतील आणि सगळ्या बॉलिवूडचा प्रवास आपण मांडायचा आणि हा शो दररोज होणार आहे. मी त्याप्रमाणे माझं पेपर वर्क करून वगैरे सगळं तिथं गेलो, त्यांची माझी बोलणी झाली आणि त्यांच्या सगळ्या ऑफिसमधल्या सगळ्या स्टाफसमोर मला प्रेझेंटेशन द्यायचं होतं. व्हिजन चेंज काय असते ना ते नितीनदांच्याकडे होतं. तर मी सांगितलं की सर, पहिल्यांदा आपण असं करूया की एक सोनेरी कापड घातलेली वस्तू अशी वरून येते खाली आणि त्याच वेळेला काही स्वर्गातले अप्सरा गंधर्व ते पण असे वरून एरियलने येत आहेत खाली, आणि ते खाली येतात आणि तो पडदा काढतात सोनेरी आणि त्याच्या आत कॅमेरा असतो. ते बाकी सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या आणि नितीन अशा ऐकत बसलेले. मला म्हणले, मी याच्यात जरा थोडं थोडंसं सुचवू का? म्हणले ऑप्श ॲब्सोल्युटली सुचवा, तुमचा हक्क आहे. म्हणले आपण कॅमेरा पन्नास फुटी करू आणि त्याची जी कॅमेऱ्याची भिंगाची काच आहे ती वीस फुटी असेल. बाकी बाकी तुझी सगळी कन्सेप्ट योग्य आहे, फक्त आपण कॅमेरा पन्नास फुटी करू, वीस फुटी काच असेल, तसेच तुझे गंधर्व अप्सरा खाली येतील, तसेच सोनेरी कापड बाजूला काढतील आणि त्या काचेच्या आतली लाईट ज्या वेळेला लागेल त्यावेळेला त्यात हरिश्चंद्र आणि तारामती उभी असतील.
That is the industry's beginning. हे व्हिजन काय असू शकतं हे मला नितीनदांच्यामुळं समजलं. दुर्दैवानं ते गेले. त्यांचा जो नवीन सिनेमा येणार होता त्याच्यासंबंधी पण माझी त्यांची बोलणी झाली होती. ह्या शोचं कोरिओग्राफीबद्दल तर झालेलीच होती, पण त्यांच्या नवीन सिनेमाला सुद्धा कोरिओग्राफी मी करायची हे जवळजवळ ऐंशी टक्के फायनल झालेलं होतं. माझ्या वाढदिवसाला ते दररोज दरवर्षी फोन करायचे अकरा जुलैला. यावेळेला त्यांचा मला फोन तेरा जुलैला आला आणि त्यांचं दोन दिवसात ते घटना घडली. तर तेरा जुलैला ते म्हणले की सागर, मी खूप बिझी होतो, खूप टेन्समध्ये होतो, म्हणून तुला फोन करू शकलो नाही, पण एक दोन दिवसात मी तुला बोलवून घेईन. आणि ते शब्द त्यांचे थोडे वेगळ्या अर्थानं झाले, न बोलवता मला जायला लागलं त्यांच्या अंत्ययात्रेला. फार मोठा माणूस गेला.
नमस्कार सर, जेव्हा तुम्हाला या पुरस्काराची खबर कळाली होती तेव्हा तुमचे काय भाव होते, भावना होत्या काय तुमच्या?
मुळात असं झालं की हे रिझल्ट जाहीर होणार होते तेवीस तारखेला, पण तेवीस गेला, चोवीस गेला, साईटवर काही नाही आहे, एस सी आर टीला आम्ही कॉल करतोय तिथूनही काही नाही आहे, आणि पंचवीस पण गेला, सव्वीस पण गेला, आणि मेलवर काही येत नाही आहे नाही. त्याच्यामुळं माझा असा समज झाला होता की आपल्याला काही आलेलं नाही, त्यामुळे ज्यांना मिळालं असेल त्यांना ते गेलं असेल. तर माझ्या डोक्यातून तो विषय संपूर्णपणे निघून गेलेला होता. आणि सत्तावीसला दहीहंडी माझा इव्हेंट असतो, नियोजनामध्ये मी असतो, निवेदन असतात माझ्याकडे, नृत्य असतात, महाडिक साहेबांची दहीहंडी होती. आणि काहीतरी सात सव्वा सात वाजता मला शिक्षणाधिकाऱ्यांचा कॉल आला आणि माझ्याकडे मोबाईल नव्हता, कारण मी ग्राउंडमध्ये असल्यामुळे माझ्या एका विद्यार्थ्याकडे मी मोबाईल देऊन ठेवलेला होता. तर त्यांनी दोन तीन कॉल केलेले होते आणि त्या मुलाच्या पण लक्षात आलं नाही, किंवा मी त्याला सांगितलं की कुणाचे कॉल उचलायचे नाहीत म्हणून. तर तो पळत पळत आला, म्हणला सर बहुतेक शिक्षणाधिकारी म्हणून यायला लागले याच्यावर. पण परत कॉलबॅक केला सरांना थोडासा मागं जाऊन. तर सरांनी पहिला शब्द आंबोपकर साहेबांनी विचारला की सागरजी अभिनंदन. मी म्हणलं सर नाही, अजून रिझल्ट जाहीर व्हायचे आहेत, आम्ही दररोज बघतोय पण काहीच नाही आलेलं, आम्हाला मेल पण आलेलं नाही आहे, साईटवर पण काही नाही आहे, त्यामुळं झालं की सर मी तुम्हाला सांगतो. नाही म्हणले मला मेल आलेला आहे, मी तुम्हाला पाठवतो आता, महाराष्ट्रातल्या पन्नासमध्ये तुम्ही निवडले गेलेला आहात. मला सर नक्की आहे, तुम्हाला खरंच मेल आलाय? म्हणजे माझा विश्वासच नव्हता, कारण मी संपूर्ण अपेक्षा सोडून दिलेली होती. आणि माझ्याबरोबर आधीचे ते तीन तीन चार चार दिग्गज चार चार वेळा जाऊन आलेले होते, त्या लोकांच्या पुढे मी कशाला टिकेन असं मला वाटत होतं. पण ते झालं. मग तिथून लगेच पळत पळत खासदार साहेबांच्याकडे गेलो, कारण त्यांनाही खूप उत्सुकता होती. ते सव्वीस तारखे अरे तुझा काय पुरस्काराचं काय कळते का नाही, आम्हाला सत्कार करायचा आहे की तुझा, असं म्हणायचे काय. मग गेलो, त्यांना सांगितलं. सगळ्यात पहिली बातमी मी त्यांना सांगितली आणि त्यांना भेटून मी खाली येत होतो तोपर्यंत पुन्हा शिक्षण मंत्री आदरणीय दीपक केसरकर साहेबांचा पण कॉल आला आणि त्यांनी केली. मग मला जरा कन्फर्म झालं की नाही बाबा आहे. आणि खूप छान म्हणजे त्या भावना असं आहेत की नाही आता सगळं संपलं सगळं. त्यानंतर सगळे पत्रकारांचे कॉल यायला लागले, संपूर्ण राज्यातले, देशातल्या सगळ्या पत्रकारांचे. आणि माझ्याकडे दहीहंडीचा इव्हेंट होता, तर मी त्या गोंधळात फोन घेऊ पण शकत नव्हतो. चार्जिंग हळूहळू लो होत चाललेलं होतं. जेवढे पत्रकार मी अटेंड करू शकलो त्या सगळ्यांना माहिती हवी होती, फोटोग्राफ्स हवे होते आणि ते त्यावेळेला माझ्याकडे काहीच नव्हतं. मी काही प्रिपेअरच केलं नव्हतं. म्हणजे जर असं वाटलं असतं की बाबा हाय आपण रेसमध्ये आहे तर मी केलं असतं, पण मी काही प्रिपेअर केलं नव्हतं आणि त्यावेळेला ते मी टाईप करून पाठवू पण शकत नव्हतो. तर जेवढ्यांना उत्तर देता आली तेवढ्यांना दिली, रिप्लाय देऊ शकलो नाही त्यांचीही माफी मागतो. आणि इव्हेंट मात्र मी सोडलेला नव्हता. आणि मग मला काल एका पत्रकार मित्राचा फोन आला की म्हणले की राष्ट्रपती पुरस्कार मिळालेला आहे, ही साधी गोष्ट नाही आहे, आणि तू त्यावेळेला तिथून बाहेर पडला असतास आणि निवांत ठिकाणी येऊन सगळ्यांची उत्तर दिली असतीस तरी तुला इव्हेंटवाल्यांनी कुणी काही बोललं नसतं, कारण त्यांनी हे समजून घेतलं असतं. पण तू तिथून अकरा वाजेपर्यंत बाहेर पडला नाहीस, दहीहंडी फुटून शेवटची दहीहंडी खाली उतरेपर्यंत, ह्याच्यात तुझी कामावरची निष्ठा दिसून येते. म्हणजे मी कुठल्याही लेवलला गेलो तरी हातात घेतलेलं काम आहे ते मी कमी समजणार नाही. मला हे अप्रिशिएट त्यांनी केलं हेही माझ्यासाठी खूप छान आहे.
सर, तुमच्या कार्याची दखल घेत तुम्हाला पाच सप्टेंबरला दिल्लीत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. त्यासाठी तुम्हाला शिवाजी विद्यापीठातर्फे शुभेच्छा देते आणि तुमच्या अशाच सामाजिक शैक्षणिक कार्यात आणखीन वाढ हो अशी सदिच्छा व्यक्त करते.
Thank you,
आपल्या स्टुडंट कट्ट्यावरती विविध क्षेत्रातील वेगवेगळ्या विचारवंतांचे विचारमंथन केले जाते, विविध चर्चा केल्या जातात विशिष्ट मुद्द्यांवरती. त्यात तुम्ही तुमचा अमूल्य वेळ देऊन सहभाग नोंदवलात, त्यासाठी तुमचे खूप खूप आभार.
मनपूर्वक धन्यवाद.